मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून इंग्रजी शिकण्यासाठी इंग्रजीचे व्हिडिओ बघत आहात, काही न्यूज ऐकत आहात किंवा इंग्लिश मूवीज बघत आहात किंवा इंग्लिश पुस्तक वाचत आहात किंवा घरी प्रॅक्टिस करत आहात. हे सर्व करून जर इंग्रजी आली नाही तर सर्वात पहिले तुमचा हा डाऊट स्वतः सॉल्व्ह करून घ्या. तुम्हाला इंग्रजी शिकायची आहे की इंग्रजी बोलणं शिकायचं आहे? आणि इंग्रजी बोलणं शिकायचं असेल तर वेगवेगळे तुमचे उद्देश असतील. काहींना परदेशात जायचं आहे, काहींना बिझनेसमध्ये जायचं आहे, सर्व्हिसमध्ये आपल्याला इंग्रजीची गरज आहे, काहींना प्रमोशन पाहिजे, जॉबला इंग्रजी पाहिजे, काहींना स्वतःचे क्लासेस सुरू करायचे ज्यामध्ये इंग्लिश शिकवायचं आहे, किंवा काहींना आपल्या क्लासरूममध्ये किंवा वर्गामध्ये शिक्षक म्हणून आपल्याला इंग्रजी शिकवायची आहे पण इंग्रजी स्वतःलाच बोलता येत नाही आहे, किंवा विद्यार्थ्यांना शिक्षकांशी इंग्रजीमध्ये संवाद करायचे आहेत, किंवा आपलं परदेशात कोणी नातेवाईक आहे त्यांची मुलं तिथे जन्माला आली आणि त्यांना इंग्लिशच बोलता येते आणि तुम्हाला त्यांच्याशी गप्पा मारायची पण तुम्हाला इंग्लिश येत नाही आहे, तर असं कोणतंही कारण असेल आणि तुम्हाला इंग्रजी बोलणंच शिकायचं असेल तर हा एक व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या खूप कामाचा आहे. बाकीचे हजार व्हिडिओ बघून तुमचा काही उपयोग होणार नाही, कारण आजपासून कितीतरी दिवस पहिलेपासून आपण इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न करत आहोत पण बोलता आली नाही आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. Hello everyone, this is Dkumar and you are watching your favorite YouTube channel Dkumar Sir. I have taught thousands of students, thousands of teachers, lawyers, doctors, engineers, housewives, businessmen. Many of people have been taught by me from fifteen to sixteen countries across the globe. If you really want to learn English once in your life, then I am here, that is Dkumar Sir, to solve your all the problems regarding English. Here I am going to share, uh, uh, the details about my online class in this video. So stick to this video and enjoy this video and let's get started. मित्रांनो, या क्लासमध्ये तुम्हाला इंग्रजी नुसता शिकवलंच जाणार नाही तर ह्यामध्ये तुमच्याकडून बोलवून पण घेतलं जातं. खूप साऱ्या क्लासेसमध्ये तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन बघितलेलं असेल, इंग्रजी तुम्हाला खूप छान पद्धतीने शिकवलं पण असेल, पण इंग्लिशचा बेस तुमचं पक्का करून दिला, पण नुसता बेस आल्यामुळेच तुम्हाला इंग्रजी बोलणं येऊन जाईल असं समजू नका. सगळ्यात महत्त्वाचं असतं की तुमच्याकडून बोलवून घेणं म्हणजे तुमची प्रॅक्टिस करून घेणं. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा मला कॉल येतो आणि ते सांगतात की सर आम्हाला इंग्रजी चांगलं शिकवलं पण आमचे काही ग्रुप बनवून दिले आणि तुमचे तुम्ही प्रॅक्टिस करत बसा असं सांगून दिलं. यामुळे तुमचं एक नुकसान होतं की तुम्ही जे बोलताय ते तुम्ही बरोबर बोलताय की चुकीचं हे तुम्हालाच कळत नाही. बऱ्याच वेळेस कोणतं सेंटेन्स कोणत्या ग्रामरने यूज करायचं किंवा कोणत्या ग्रामर त्यामध्ये यूज करून ते सेंटेन्स बोलायचं, वाक्यामध्ये कोणता शब्द कुठं आला पाहिजे हे ऑब्झर्व करणारा कोणीतरी पाहिजे. म्हणून आमच्या ऑनलाईन क्लासमध्ये लिमिटेड मुलं असतात आणि प्रत्येकाकडून मी बोलवून घेतो. बोलताना त्यांना काय अडचणी येतात, ते काय विसरून जातात, काय चुकताय हे त्यांना सांगत राहावं लागतं कंटिन्यू.
पूर्ण वेळ मी सोबत असतो, समोर बसलेला. खूप साऱ्या लोकांना वाक्य कसं बनवायचं हेच माहीत नसतं, बनवलं तर ते चुकलं की काय हे माहीत नसतं, वाक्यामध्ये कोणता शब्द कुठे टाकायचा आहे हे माहिती नसतं, हे सांगावं लागतं. आणि हे एक एक्सपर्टच सांगू शकतो. नुसता ग्रुप बनवून दिले आणि इंग्रजी बोलता येईल असं नसतं. म्हणून मी याची काळजी घेतो आणि तुमच्याकडून बोलवून घेतो आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून प्रत्येक वाक्यानंतर तुम्हाला मी रिमार्क देतो की हे बरोबर आहे की नाही, काय चुकतंय, यानंतर यामध्ये काय ॲड करायचं आहे, फीडबॅक देत असतो सारखं, ते मी रोज लाईव्ह क्लासमध्ये. त्यानंतर बऱ्याच लोकांना इंग्लिश स्पीकिंग करत असताना म्हणजे एन्झायटी असते, म्हणजे बोलू की नको, बोलू की नको, काही घाबरतात, तर ते एन्झायटी कमी करावी लागते. घाबरू नये यासाठी आपल्याला काही पर्याय द्यावे लागतात, काही गोष्टी त्यांच्याकडून करून घ्यायच्या असतात. त्यामुळे प्रॅक्टिस खूप महत्त्वाची असते. यामध्ये मग मी ट्रान्सलेशन घेतो सुरुवातीला छोटे छोटे, त्यानंतर प्रेझेंटेशन घेतो, ग्रुप डिस्कशन घेतो, कॉन्व्हर्सेशन घेतो, डिबेट घेत असतो, म्हणजे वादविवाद घालायचा इंग्लिशमध्ये, एकमेकाला विरोध करायचा, चॅटिंग घेतो, एकमेकांशी इंग्लिशमध्ये गप्पा मारायच्या, स्टोरी घेतो, एकमेकांना गोष्टी सांगायच्या इंग्लिशमधून. या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून इंग्रजी बोलणं आधी सोपं होऊन जातं आणि बोलताच येतं. नाही आलं तर तुमची फीस पण मी रिटर्न करेल, एवढी मी जबाबदारी पण घेतो आणि मी तुमच्याकडून त्या गोष्टी करून घेतो. त्यामुळे तुमचं कारण काही असेल इंग्रजी शिकण्याचं, पण निर्णय लगेच घ्यावा लागतो. आजच निर्णय घ्या तुम्ही आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडून करून घेतल्या असतील तर घेतल्या जातील तर त्या क कशा पद्धतीने, एक तर आपला ग्रुप बनवला जातो टेलिग्रामला. सगळ्यात पहिले टेलिग्राम का, तर आपल्या ग्रुपमध्ये पन्नास टक्केच्या वर जवळपास महिला असतात आणि महिलांचा नंबर जास्त लांब स्प्रेड होऊ नये म्हणून टेलिग्राम निवडला आहे मी. व्हॉट्सअपसारखंच असतं ते यूज करायला, ते सगळं आम्ही शिकवतो की कसं यूज करायचं. त्यानंतर त्या ग्रुपमध्ये तुमचा नंबर लपवता येतो, म्हणजे आपला नंबर दुसऱ्यापर्यंत पोहोचत नाही. ह्यासाठी टेलिग्रामवरती ग्रुप बनवल्यानंतर रोज एक लेसन तुम्हाला दिलं जातं, जे की रेकॉर्डेड असतं. ते लेसन तुम्हाला अभ्यासायचं, त्यामध्ये तुम्हाला काय येतं, काय येत नाही, काय चुकतंय, काय अडचणी, त्या सगळ्या मी सॉल्व्ह करत करत जातो. अशा स्टेप बाय स्टेप आपल्याला रेकॉर्डेड पन्नास लेसन कंप्लीट करायचे असतात. हे लेसन कंप्लीट झाल्यानंतर आपला लाईव्ह क्लास सुरू होतो, ज्यामध्ये तुमची इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस असते खास. त्यामध्ये मी समोर बसून तुमची प्रॅक्टिस घेतो आणि लिमिटेड विद्यार्थी असतात, तीस बत्तीस तेहतीसच्या वर विद्यार्थी मी घेत नाही, कारण मला प्रत्येकाची प्रॅक्टिस घ्यायची असते आणि प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट समजून द्यायची दर वाक्यानंतर. म्हणजे इतकी मेहनत असते माझी की म्हणजे इतकं बोलावं लागतं, प्रत्येक गोष्ट समजून सांगावी लागते, तेव्हा कुठं इंग्लिश बोलता येतं. म्हणून तुम्ही दोन चार पाच वर्ष सारखे नुसतं इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करत असाल आणि ते अजून दोन पाच वर्ष तुमचे असेच निघून जातील. त्यामुळे आज निर्णय घ्या आणि टायमिंग जो असेल ह्या बॅचचा तो एक सकाळची बॅच असेल, एक दुपारची असेल, पण एक्झॅक्ट टाईम मी सांगत नाही आहे, कारण मी तुमच्याशी डिस्कस करून ह्या बॅच ठरवेल याचा टाईम काय ठेवायचा आपल्याला. म्हणून तुम्ही ह्या नंबरवर मला कॉल करून इतर डिटेल घेऊ शकता. हा हा एक व्हिडिओ बघून घ्या. या ठिकाणी मी एक व्हिडिओ लावत आहे की माझे विद्यार्थी कसे इंग्रजी बोलतात आणि तुम्ही पण ह्याप्रमाणे बोलू शकता.
Hi friends, my name is Pranjal Navnath Dod and I am student of Dkumar Sir. My taluka name is Bhokardan and my district name is Jalna. I want to tell you about Dkumar Sir. I was watching Dkumar Sir uh, video on his own channel and he was teaching very well um, in his channel. So I liked his teaching. After a few days, I feel I should join his course. Uh, I should join his online course. So I joined his course. In that course, he taught me very well. He taught conversation, chatting, tenses, verb, uh, grammar, passive voice. He taught me all about grammar in his uh, online lecture, in his online course. I like his teaching very much. Thank you for teaching me, sir. And now English is the most important language everywhere. And do you also want to learn English? So you can learn English. And are you also searching a good teacher? So that's a Dkumar sir.
Video बघितला असेल आणि पॉझिटिव्ह जर तुम्हाला फिलिंग आते तर जा येत आहे तर जास्त वेळ वाया घालवू नका. यामध्ये मी याची फीज सांगून देतो की फोर थाउजंड रुपीज याची फीज आहे. जवळपास चार महिने हा कोर्स चालतो. चार हजार रुपयामध्ये तुम्हाला दोन हजार आत्ता भरायचे आणि दोन हजार एक महिन्यानंतर भरायचे. काहींना वाटतंय की मला डिस्काउंट पाहिजे तर साडेतीन हजार रुपये तुम्ही भरू शकता. पूर्ण कोर्स यामध्ये येऊन जाईल. एक वेळेस म्हणजे वन टाईम इन्व्हेस्टमेंट आपल्याला करायचं आहे. साडेतीन हजारात पूर्ण कोर्स आपल्याला मिळेल, पाचशे रुपये लगेच डिस्काउंट. आणि पहिले ॲडमिशन करणाऱ्या पंधरा विद्यार्थ्यांना मी अजून पाचशे रुपये डिस्काउंट देतोय. पहिल्या पंधरा विद्यार्थ्यांना फक्त तीन हजार रुपये भरायचे वन टाईम. हां, ज्यांना वाटतंय की मला चार हजार रुपये भरायचे पण दोन टप्प्यामध्ये म्हणजे दोन इन्स्टॉलमेंट करून, तर आजच दोन हजार रुपये भरून द्या आणि दोन हजार एक महिन्याचा वेळ आपल्याला मिळणार आहे. येणाऱ्या तीन तारखेला हे बॅच सुरू होणार आहे, लक्षात ठेवा. येणाऱ्या तीन डिसेंबरला हे बॅच सुरू होणार आहे. यानंतर तुम्हाला चान्स मिळतो की नाही सांगता नाही येत. आजच आपली सीट बुक करा. पुढची बॅच मी घेतो की नाही हे पण काही डेफिनेट नाही आहे की लास्ट बॅच असते की काय सांगता नाही येत. त्यामुळे आजच ॲडमिशन घ्या, नंतर पस्तावा नको. इंग्रजी बोलण्याची गॅरंटी मिळते ह्यामध्ये आणि तुम्हाला चांगला एक व्यवस्थित डिस्काउंट मिळतो आहे. याच्यावर तुम्हाला कुठेही म्हणजे इतक्या स्वस्तामध्ये एवढा गॅरंटीड कोर्स कुठेही मिळणार नाही आहे. म्हणून आजच फॉलोअप घ्या. या नंबरवर कॉल करून इतर डिटेल घेऊ शकता पेमेंट वगैरे करण्यासाठी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.